लोकसभा निवडणूक असल्याने अकोला शहरातील मुख्य ठिकाणी चेकपोस्ट तयार करण्यात आले असून निवडणूक आचारसंहितेचा भंग होऊ नये याकरिता अधिकारी व कर्मचारी नेमण्यात आले आहे. मात्र रात्रीच्या सुमारास हे अधिकारी व कर्मचारी आराम करीत असल्याची बातमी अकोला न्यूज नेटवर्कने प्रसारित करताच निवडणूक विभागाला खडबडून जाग आली आहे. लोकसभा निवडणुकीसाठी अकोला जिल्ह्यात आचारसंहिता लागू करण्यात आली होती. मतदारांना प्रलोभन देऊ नये यासाठी अकोला निवडणूक आयोगाने शहरातील मुख्य भागात चेकपोस्ट तयार केले होते आणि त्यावर कर्मचाऱ्यांची नेमणूक केली होती. मात्र अकोला न्यूज नेटवर्कने याविषयीची बातमी प्रसारित केल्यानंतर या चेकपोस्टवरील कर्मचाऱ्यांना आराम करताना पाहिल्याची माहिती दिली. यानंतर प्रशासन खडबडून जागे झाले आणि या कर्मचाऱ्यांना तंबी दिल्यानंतर प्रत्येक चेकपोस्टवर असणारे अधिकारी व कर्मचारी जागृत झालेले दिसून आले. शुक्रवारी मध्यरात्री अशा प्रकारे सर्व चेकपोस्टवरील कर्मचारी व अधिकारी सक्रिय असल्याचे नुकतेच पाहायला मिळाले. याला मुख्य कारण म्हणजे अकोला न्यूज नेटवर्कने या घटनेला प्रसिद्धी देऊन प्रशासनाला जागृत केल्याचे दिसून येते. आचारसंहिता लागू असतानाही काही कर्मचारी व अधिकारी आराम करत असल्याचे नजरेस आल्यानंतर प्रशासनाने या कर्मचाऱ्यांना कठोर कारवाई करण्याचा इशारा दिला. त्यामुळे आता शहरातील सर्व चेकपोस्टवरील कर्मचारी जागृत असल्याचे दिसून येते. या घटनेने निवडणुकीच्या सुरक्षिततेबाबत काही प्रश्न निर्माण केले असेल तरी प्रशासनाने आता त्यावर नियंत्रण मिळवल्याचे स्पष्ट होते. मतदारांना प्रलोभन देऊ नये या उद्देशाने तयार केलेल्या चेकपोस्टच्या कारवाईला गती आल्याने निवडणूक प्रक्रियेला मजबूत बळ मिळाले आहे.